Sahyadri टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कामगार आणि ऊसतोड कामगार यांना विमा कवच प्रदान करण्यासाठी भारतीय पोस्ट विभागाने पावले उचलली असून ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी कारखान्याच्या संचालक मंडळाने व व्यवस्थापनाने सर्वच कर्मचाऱ्यांना या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेचा लाभ मिळावा आणि सेवानिवृत्तीनंतर स्वतःची पेन्शन मिळावी आणि पुढील भवितव्याची चिंता दूर होऊन सुखासमाधानाने जगता यावं हा भारतीय पोस्ट विभागाचा मूळ उद्देश असून ही योजना राबविण्यासाठी ahmednagar विभागाचे वरिष्ठ डाक अधीक्षक B Nanda Somnath Tambe, post postmaster Krishnakant Shirsat यांनी विशेष सहकार्य केले. ग्रामीण टपाल विम्याला नुकतेच एकशे चाळीस वर्ष पूर्ण झाले असून या योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त रामेश्वर ढाकणे यांनी सर्व कर्मचाऱ्यांमध्ये जनजागृती करून एकाच दिवशी दोनशे पॉलिसी तसेच इतर सहकारी खासगी संस्थेतील कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन पोस्टल अधिकारी रामेश्वर ढाकणे यांनी केले असून केदारेश्वर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे, ज्येष्ठ संचालक त्रिंबक चिमटे, प्रभारी कार्यकारी संचालक रामेश्वर गर्जे, प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार यांच्या हस्ते कामगारांना विमा पॉलिसीचे वाटप करण्यात आले. ahmednagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र पिंपळनेर येथील श्री संत निळोबाराय महाराज यांच्या संजीवन समाधीच्या दोनशे एकाहत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातून पाच ते सहा लाख वारकरी संप्रदाय आपल्या आपल्या भागातून दिंड्या घेऊन सहभागी झाले होते. यावेळी संत निळोबारायांच्या संजीवन समाधीची महापूजा प्रांताधिकारी गणेश राठोड यांच्यासोबत चालू वर्षी वारकऱ्यांपैकी दरेकर कुटुंब राहणार आंबळी तालुक्यातील पुरंदर येथील वारकरी कुटुंबाला महापूजेचा मान मिळाला. पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली देवस्थान परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अकोले राजूर तालुक्यातील माळेगाव येथील येसुबाई लालू सुकटे या वृद्धेवर बिबट्याने दुपारी दोन वाजता हल्ला केला. सुकटे यांनी अंगावरील साडी त्यांच्या अंगावर भोरकावत जखमी अवस्थेत एका घरात आश्रय घेतला. या घटनेची माहिती मिळताच राजूर वन विभागाने घटनास्थळी धाव घेतली. चार तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्या जेरबंद करण्यास यश आलं. जखमी सुकटे यांना उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले.
देहरे व तिसगाव येथील मागासवर्गीयांवर झालेल्या अन्याय अत्याचार प्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यातील आरोप्यांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी लहुशक्ती सेनेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. लहुशक्ती सेनेचे अध्यक्ष सुनील शिंदे, ज्ञानेश्वर जगधने, नामदेव चांदणे, सीताराम सिरसाट, राजार काळे, लखन साळवे, सोमनाथ जाधव, अनिकेत जाधव आदी आंदोलनात सहभागी झाले होते. संभाजीनगर येथे ओम मोरे या वीस वर्षीय तरुणाने मराठा आरक्षणासाठी प्रवरा संगमनेर येथे गोदावरी नदी पात्रात उडी घेत बलिदान दिले. मोरे याच्या कुटुंबियांना तातडीने मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी अशी मागणी अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघातर्फे करण्यात आली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मालुंजे गावात विविध कामांचे भूमिपूजन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनी विखे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी विखे यांच्या पेढेतुला करण्यात आली. त्यानंतर त्यांना ग्रामपंचायत कार्यालय तसेच सोळा कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. बचत गटांना पीठ गिरणी, वजन काटे, पॅकिंग मशीन, रोजगार शेवई मशीन, गहू दळणी मशीन तसेच बचत गटाच्या महिलांना सायकल वाटप करण्यात आली. घरकुलाच्या लाभार्थ्यांना चाव्या देण्यात आल्या. फसवणुकीच्या गुन्ह्यात पोलिसांना गुंगारा देणाऱ्या सचिन सोनवणे या आरोपीला राहुरी पोलिसांच्या पथकाने काल ताब्यात घेतले. राहुरी पोलीस ठाण्यात दोन हजार वीस मध्ये गुन्हा दाखल झाला होता. आरोपी सचिन बाळासाहेब सोनवणे हा गेल्या तीन वर्षापासून फरार होता. तेव्हापासून राहुरी पोलिसांचे पथक त्याचा शोध घेत होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना आरोपीबाबत गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक चारुदत्त खोडे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, आजीनाथ पाखरे, अशोक शिंदे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, गोवर्धन कदम आदींच्या पथकाने आरोपी सचिन सोनवणे यास ताब्यात घेतलंय. वर्षानुवर्ष भोजापूर चारीचा प्रश्न प्रलंबित ठेवणाऱ्यांनी या प्रश्नाचे केवळ राजकारण केले. दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा पस्तीस वर्ष तुम्ही आमदार आहात, भोजापूर चाळीचा प्रश्न मार्गी लावण्यात आलेले अपयश मान्य करा, अशी टीका पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता केली.
महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकारी ऊर्जा राज्यमंत्री म्हणून काम करताना शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे अनेक ठिकाणी नवीन रोहित्र बनवण्यासाठी प्राधान्य दिले. त्याचबरोबर शिराळसारख्या काही प्रमुख ठिकाणी नवीन उपकेंद्र देखील मंजूर केले. अनेक वाड्या वस्त्यांवर सिंगल फेज लाईन टाकून नागरिकांना देखील प्रकाश देण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन आमदार प्राजक्ता तनपुरे यांनी केले. कर्जत तालुक्यातील Pategaon Khandala M I D C अद्याप रद्द झाली नाही, ती रद्द होऊ देणार नाही. आमदार राम शिंदे यांनी या एम I D सीसाठी विनाकारण अडथळा आणू नये, त्यांना हवे असल्यास मंजुरीचे श्रेय त्यांना देण्यात यावे. त्यांनी मतदारसंघातील हजारो युवकांच्या भवितव्याचा विचार करावा. तसेच दोन एम I D C कर्जतमध्ये झाल्यास मला आनंदच होईल. त्यांना हवी असल्यास थेरगाव कोळंबी परिसरात आणखी एक एम I D C उभी राहावी, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, असे आमदार रोहित पवार यांनी कर्जत शहर व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी व व्यापाऱ्यांशी बोलताना सांगितले. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.